मंगलमूर्ती श्री गणराय. तळपत्या समशेरीतून उधळणाऱ्या तेजक फुलांनी महाराष्ट्र लक्ष्मीची पूजा बांधणारे छत्रपती श्री शिवराय आणि या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांच्या पावन चरणी त्रिवार अभिवादन करून मोटार मालक, एजंट व कामगार गणेश यंदा सहासष्टाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. नेत्रसुखद रोषणाई आणि भव्य हलते देखावे यांच्या उज्ज्वल परंपरेस अनुसरून मंडळाने यावर्षी सादर केलेला भव्य हलता देखावा प्रभू श्री रामचंद्रांचे अयोध्येत आगमन. प्रभू श्री रामचंद्रांचे अयोध्येत आगमन.
श्री राम श्री राम श्री राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. ऐसे निशिदिनी नाम गाता, ऐसे निशिदिनी नाम गाता, प्रेम स्वयेची येईल हाता, प्रेम स्वयेची येईल हाता. निजपदी पावावे आराम म्हणता, निजपदी पावावे आराम म्हणता, श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. विषयापासून सुटे, विषयापासून सुटे, विषयापासून सुटे, केवळ संसारासी विटे, केवळ संसारासी विटे. मन हे होईल निष्काम गाथा, मन हे होईल निष्काम गाथा. श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. तोही म्हणे शिव स्मरतो तोही राम म्हणे शिव स्मरतो तोही राम तोही राम तोही राम तोही राम तोही राम तोही राम म्हणे शिव स्मरतो वाल्मिकी पतित पावन होतो, वाल्मिकी पतित पावन होतो. ऐसे सकला तारक नाम, ऐसे सकला तारक नाम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय राम जय राम जय राम श्री राम श्री राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. ऐसे निशिदिनी नाम गाता, ऐसे निशिदिनी नाम गाता, प्रेम स्वयेची येईल हाता, प्रेम स्वयेची येईल हाता. निजपदी पावावे आराम म्हणता, निजपदी पावावे आराम म्हणता. श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. विषयापासून सुटे, विषयापासून सुटे, विषया पासून सुटे, केवळ संसारासी विटे, केवळ संसारासी विटे. मन हे होईल निष्काम गाथा, मन हे होईल निष्काम गाथा. श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. सोहिरा म्हणे शिव स्मरतो, सोहिरा म्हणे शिव स्मरतो, सोहिरा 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 म्हणे शिव स्मरतो, वाल्मिकी पतित पावन होतो, वाल्मिकी पतित पावन होतो. ऐसे सकला तारक नाम, ऐसे सकला तारक नाम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय राम.
नमस्कार, मी विनायक संतोष सूर्यवंशी, कार्याध्यक्ष, पटेल चौक गणेशोत्सव मंडळ. यंदा आमचं हे शहाण्णवावं वर्ष आहे. आम्ही प्रत्येक वर्षी अ, पौराणिक अ, देखावे सादर करत असतो. अ, ह्यावेळी दोन हजार चोवीसला श्री साई लीला हा देखावा सादर केलेला आहे.
आपलं श्री पद्मा क्लब गणेशोत्सव मंडळ एकोणीसशे बहात्तर साली स्थापना केली आहे. ह्या वर्षी आपले बावन्नावे वर्ष आहे. आपण दरवर्षी पौ पौराणिक, काल्पनिक वेगवेगळ्या प्रकारे देखावे आपण सादर करतो. यावर्षी जय मल्हार मल्हारीचा महिमा हा देखावा सादर केला आहे. मुंबई बॉम्बस्फोट, परत ढोल ताशा पथक, सागर मंथन असे अनेक विविध देखावे आपण सादर केलेले आहेत. आपल्या मंडळाकडून जेवढं होईल तेवढं आपण लोकांपर्यंत पोचवायचा आपण प्रयत्न करतो. दरवर्षी आपला महाप्रसाद असतो, तीन चार हजार लोकांना महाप्रसाद असतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री पद्मा क्लब गणेशोत्सव मंडळाच्या वतीने समस्त गणेश भक्तांचे हार्दिक आणि मंगलमय स्वागत. मंडळाचे संस्थापक माननीय पैलवान दिलीपराव सूर्यवंशी, पैलवान धनंजय सूर्यवंशी, पैलवान अशोकराव सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पद्मा क्लब गणेशोत्सव मंडळ यंदा बावन्नाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. गेली अनेक वर्ष पौराणिक देखावे सादर करण्याची परंपरा मंडळाने कायम राखली आहे. यावर्षी आम्ही सादर करीत आहोत एक पौराणिक देखावा. जय मल्हार, जय मल्हार, खंडेरायाचा महिमा, खंडेरायाचा महिमा. कृतयुगात मल्हारी मार्तंड अवतारात जयाद्री माझी अर्धभार्या असेल या वचनपूर्तीसाठी साक्षात भगवान शिवशंकराचा अवतार असलेल्या श्री खंडेरायांची पत्नी म्हाळसा जेजुरी गडावर बारा वर्षानंतर श्री खंडेराय येणार म्हणून जय्यत तयारी करत असते. तर तिकडे श्री खंडेराय बानूच्या धनगर वस्तीच्या वाड्यात खंडूने काही सबबी सांगण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. बानू हट्टाला पेटली होती. अखेर सातशे मेंढ्या समवेत खंडू त्याच वेळी धनगर वस्तीवरील दोन गावकरी नदी किनारी आले असता घडणारा प्रकार बघून अवाक होतात. ही बातमी बानूपर्यंत पोहोचते आणि बानू, आज्या, आबा, शेवंताताई आणि दोन्ही गावकरी इतर गावकऱ्यांच्या सोबत नदीकाठी येतात. नजरेसमोर मरून पडलेल्या मेंढ्या बघून बानूला अतीव दुःख होते. काय बोलावं क्षणभर कुणालाच सुचेना. सगळेच कसे सुन्न झाले होते.
आ कोण कुठला ह्यो म्हातारा आणि बानूच्या समध्या मेंढ्या मारून टाकल्या की यानं. ए बानू, तो गेला तरी मी तुला वय म्हणणार नाही म्या.
अगं बानू, मला कळत नाही का? अगं पण मेलेल्या मेंढ्या जित्या होतील का? हा? आणि मला बघायचा यो काय करतोय तो. बानू, तू नुसतं व्हायला ग.
आज आज या चंदनपुरीत तुझा जीवच घेणार हाय मी.
सगळे गावकरी आश्चर्यचकित होतात. श्री खंडेराय सस्मित मुद्रेने बानूकडे बघतात. घडल्या प्रकाराच्या धक्क्यातून बानू हळूहळू सावरते आणि तिला वास्तवाचं भान येतं.
हे काय केलं म्या? काय भानामती केली यानं? अरे कोण हायस तरी कोण तू?
बानूच्या या प्रश्नाबरोबर